आम्हाला एमआयडीसी नको, आमच्या पोटावर पाय देऊ नका, अशी मागणी घेत आज गंगापूर तालुक्यातील शेकडो शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले होते.
आमची मागणी अशी का जी MIDC प्रकल्प येत आहे तरी हा आमचा विरोध आहे सगळ्या शेतकऱ्यांचा की ही MIDC प्रकल्प कॅन्सल करण्यात यावी किंवा आम्ही त्या विरोध आहे. जिल्हा अधिकारी कार्यालय इथे आम्ही इथं आज निवेदन दिलेलं आहे, तरी MIDC ना कॅन्सल व्हावं अशी आमची इच्छा आहे.
हे काय आहे, आमच्याकडची नवीन MIDC Arapur, Sultanabad आणि गवळीसुरा तीन गाव मिळून होऊ राहिली,
गंगापूर.
गंगापूर तालुका. हा, तर ही जी MIDC होऊ राहिली तर यात काय झालं, जी उपजाऊ जमीन आहे आमची, काळी भोर जमीन आहे, ती जमीन शासन ताब्यात घेऊन राहिलं आणि जी खडकाळ जमीन आहे ती सोडून दिली. आणि आज आम्ही स्थायिक लोक आहे तिथं, उद्या आम्ही काय होणार, जमीन गेली म्हणजे आम्ही हातावर येणार, बेघर होणार, परत आम्हाला परत जमीन नाही भेटणार अशी. त्यासाठी आम्ही
किती हजार लोकांना फटका बसणार आहे?
तर साधारण 750 हेक्टर मध्ये त्यांचा प्रकल्प आहे.
म्हणजे हजारो शेतकऱ्यांना.
हा, हजारो शेतकरी, त्यामध्ये 50-60% शेतकरी असे की आज ते जमिनीवरती पोट भरू राहिले शेतीसाठी. हा, तर मग आज त्यांच्या शेतात जर गेलं तर उद्या ते परत काय होणार, बेघर होणार.
सरकारला आता काय मागणी आहे तुमची?
तर आमची सरकारला हीच मागणी आहे की जी आमची जमीन आहे, सुपीक जमीन आहे, सरकारने ही जमीन नाही घेता जी खडकाळ जमीन आहे आमच्या बाजूला त्या जमिनीमध्ये MIDC करावा.